सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मला असं वाटतं की अबू आझमीने सुद्धा जे आहे हे आपापसात कटुता निर्माण होईल अशी वक्तव्य करणं हे टाळलं पाहिजे. कारण या वारीच्या निमित्तानं जे आहे या राज्यातील, राज्याच्या बाहेरून सुद्धा शेकडो मैल गोर गरीब, आता तर तरुण तरुणीसुद्धा बिचारे चालत आहेत, कलाकार चालत आहेत. तर एकत्र येण्याची ही एक प्रक्रिया आहे. याच्यामध्ये जातीवाद नसतो, याच्यामध्ये धर्मवादसुद्धा नसतो. मला माहिती आहे की संत शेख मोहम्मद, मुस्लिम संत, पांडुरंगाचे भक्त, त्यांचीसुद्धा वारी निघते आणि ही सगळी मंडळी जी आहे ही एकत्रित काम करतात. तर समतेचा संदेश देणारी ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं या वारीच्या निमित्ताने एकत्रित येतात आणि परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी पुढे जातात. की 5-6 महिन्याची जी आहे देयकं थकलेली आहे शिवभोजन केंद्राची. मी जे आहे फायनान्स मिनिस्टरबरोबर आणि मुख्यमंत्र्यांबरोबर बोलतो आणि मला असं वाटतं की या पुढच्या सोमवारपासून जे अधिवेशन सुरू होईल त्याच्यामध्ये बजेटमध्ये त्याची सोय केली जाईल असं वाटतं मला, आणि लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न राहील आमचा. मला काही माहिती नाही आहे काय, परंतु श्रद्धा ही गोष्ट वेगळी, अंधश्रद्धा ही गोष्ट वेगळी आहे. आता त्याच्याबद्दल काय सांगावं, कोणी काय केलं ते मला काही कल्पना नाही.
भाजप प्रवेशावर एकनाथ खडसेंनी प्रतिक्रिया दिली तर खडसे भाजपात येण्यासाठी किती उत्सुक आहेत हे दिसतं, असा गिरीश महाजनांनी पलटवार केला.
त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे.
साहेब,
ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे भाषणातून आपण वापरतो, बोलण्यातून वापरतो. याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत जे काम झालं म्हणजे ट्रेलर लहान असतो, पिक्चर मोठा असतो. आतापर्यंत जे काम झालं ते त्याच्यापेक्षा कैक पटीनं काम याच्यापुढे सुद्धा आम्ही करणार आहोत, हा त्याचा अर्थ आहे. वेळेला काही ना काहीतरी होतं, रस्ते अडले जातात, कुठे झाड पडलं, कुठे ब्रिज पडला, कुठे गाडी उलटी झाली, काय झालं, होतो ना त्रास. हा त्रास जो आहे आज सगळ्यांना एकत्रित आणणारा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ही वक्तव्य थांबवली पाहिजे.
भाजपचा वाद उकळून येण्याची शक्यता.
हे पण त्यांनी जे सांगितलं की ते टोप्या विणत होते आणि स्वतःचं जे आहे उत्पन्न मिळवत होते, एवढ्यापुरतं त्यांचं जे आहे ते आहे, तो इतिहास आहे. परंतु जे आहे ज्या पद्धतीनं अन्यायाचा कारभार या महाराष्ट्रात त्यांनी केला, त्याच्या विरुद्ध आपण सगळे आहोत. संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने त्यांनी हालहाल करून मारले त्याचा आक्रोश प्रत्येक आपल्या माणसांच्या मनामध्ये आहे. कारण एखाद्या राजानं दुसऱ्या राजाला जिंकल्यानंतर सुद्धा कसं वागलं पाहिजे, सिकंदर पोरसपासून जे आहे आपल्याला इतिहासाचे धडे मिळालेले आहेत. सिकंदर जिंकल्यानंतर त्याने पोरसाला विचारलं, सांगा तुम्हाला कशा पद्धतीची वागणूक पाहिजे. त्याने सांगितलं मला राजाप्रमाणे वागणूक मिळाली पाहिजे आणि सिकंदराने सुद्धा ते त्यांना दिली. असं असताना संभाजी महाराजांना पकडल्यानंतर ज्या क्रूरतेने हालहाल करून त्यांना मारले त्याच्यामध्ये त्यांचा दुष्टपणा जो आहे हा सगळ्यांच्या पुढे आलेला आहे आणि म्हणून लोकांच्या मनात त्यांच्याविषयी निश्चितपणे राग आहे. स्वतःपुरतं ते काय करत होतं हा मुद्दा वेगळा आहे, पण राज्यकर्ता जेव्हा काम करतो तेव्हा त्याने जनतेसाठी काय केलं, जनतेबरोबर तो कसा वागला, पराभूतांबरोबर तो कसा वागला, या सगळ्या गोष्टी ज्या इतिहासामध्ये घेतल्या जातात. बरोबर आहे. शरद पवार साहेबांनी पहिलं महिला धोरण हे 94-95ला पवार साहेबांनी आणलं. त्यावेळेला 30% महिलांना जे आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये घेतलं पाहिजे, पोलीस महिलासुद्धा झाल्या पाहिजेत, हा निर्णय पहिल्यांदा त्यांचाच. नंतर निवडणुकीत आरक्षण देण्याचा निर्णयसुद्धा त्यांचा. नंतर आमच्याकडूनच त्यांनी जे पुढे 50% आरक्षण द्यायला पाहिजे निवडणुकीमध्ये महिलांना, हा सुद्धा त्यांनीच घेतलेला निर्णय, हे मान्यच करायला पाहिजे. कारण असे जेव्हा निर्णय आपले घेतले जातात त्यावेळेला फार प्रचंड विरोध होतो. कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, महिलांच्या विरुद्ध, महिलांना हे शक्य आहे का, महिला हे करू शकणार नाही वगैरे वगैरे आपण सगळं बोलत असतो. परंतु त्यावेळेलासुद्धा पवार साहेबांनी सांगितलं की समानतेचं जर तत्त्व जर आपल्याला अंमलात आणायचं असेल तर नोकरी धंद्यामध्ये प्रत्येक ठिकाणी, शिक्षणापासून सगळ्या ठिकाणी महिलांना पुरुषा एवढे अधिकार आपल्याला द्यायला पाहिजे. हे अगदी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुल्यांपासून तर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत सगळ्यांनी हेच म्हटलं. त्याच रस्त्याने आपण पुढे जातो आहोत.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे.
प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.